जय भीम, नमो बुद्धाय. आजचा व्हिडिओ खास आहे S C, S T, O B C ह्या सगळ्या माझ्या बांधवांना सप्रेम जय भीम. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेअर करा हा लोकांपर्यंत. समजलं काय? खरे तुम्हाला आरक्षण देणारे कोण आहे आज सांगत आहे सांगत आहे मी. आणि तुम्ही कोणाला पूजलं पाहिजे आणि तुम्ही आरक्षणाचा फायदा घेत आहे की नाही, कोण घेत आहे हे दाखवतोय तुम्हाला आणि पूर्ण पूर्ण क्लिअर सांगत आहे आज हा तुम्हाला व्हिडिओ तुमच्यासाठी. कारण आरक्षण S C, S T, O B C माझ्या बांधवांसाठी दिलेलं आहे बाबासाहेबांनी आरक्षण. <coughs> याचा फायदा कोणीच घेऊन नाही राहिलं, कोणीच घेऊन राहिलं नाही. ओबीसी घेऊन राहिला काय? सतरा पर्सेंट आरक्षण ओबीसीले घेऊन राहिला काय? नाही घेऊन राहिला. <coughs> एस सीले म्हटलं तेरा पर्सेंट आरक्षण आहे, फायदा घेऊन राहिला काय? नाही घेऊन राहिला. एस टीले आरक्षण सात साडेसात पर्सेंट आरक्षण आहे, घेऊन राहिला काय? नाही घेऊन राहिला. काय करून राहिलो? ढोरं चारून राहिलो, लोकांची गुलामी करून राहिलो, दारू पिऊन राहिलो, व्यसन करून राहिलो, लोकांच्या गांड्या धुवून राहिलो, लोकांच्या इकडे मोलमजुरीनं काम करून राहिलो, शिकून राहिलो नाही, शिकून राहिलो नाही. आरक्षण काय आहे? शिक्षणासाठी आहे. कोण म्हणून राहिला? मराठा बांधव म्हणते, मराठा समाज म्हणते आरक्षण हे शिक्षणासाठी पाहिजे आम्हाला. तुमच्या पिढ्या काय आमच्या बरोबर काय करतील? म्हणजे त्यानं सांगितलं तुम्हाला का शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे. काय सांगितलं? शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे. आपण शिकून राहिलो काय? नाही. एस सी मधले दोन पर्सेंट मोठे लोकच, पोरी म्हणा पोरं म्हणा, समोर चालले दोन पर्सेंट, बाकीचे तच्च्या तसंच आहे. ओबीसीतले सतरा पर्सेंट आरक्षण दिलेलं आहे. हा सतरा पर्सेंट आरक्षण दिलेलं आहे. बाकीचे दहा वीस पर्सेंट लोक नोकरी लागून राहिले, बाकीचे लोक ढोरं चारून राहिले. एस टी मधले काही बाकीचे लोक दोन पर्सेंट तीन पर्सेंट लोक नोकरी लागून राहिले आणि बाकीचे लोक ढोरं चारून राहिले. विचार करा तुम्ही, म्हणजे आपल्याला आरक्षणाचा आपण फायदा घेऊन राहिलो काय? आपल्याला आरक्षण दिलं बाबासाहेबांना, दिलं ना. तीनशे एक्केचाळीस कलम काढली ओबीसीसाठी, तीनशे बेचाळीस काढली आदि आदिवासीसाठी, तीस तिसरी कलम काढली, तिसरी तीनशे <coughs> तीनशे त्रेचाळीस काढली एस सीसाठी. मग विचार करा तुम्ही, विचार करा, म्हणजे आरक्षण आपल्याला दिलं, त्याचा फायदा घेऊन राहिलो का आपण? नाही घेऊन राहिलो. कोण घेऊन राहिलो? आरक्षणाचा फायदा घेऊनच राहिलो आपण. आपण बोंबाबोंब करून राहिलो, माझे आरक्षण संपलं नाही पाहिजे, माझे आरक्षण संपलं नाही पाहिजे, रस्त्यावर निघून राहिलो. पण फायदा घेऊन राहिले का तुम्ही? ते सांगा मला. घेऊन राहिले फायदा? आरक्षणाचा फायदा कोण घेऊन राहिलं? कोणीच नाही घेऊन राहिलं. हा, ज्याला आरक्षण पाहिजे शिक्षणासाठी तो फडफडून राहिला.
आ आपण फायदा घेऊन आलो का आरक्षणाचा? नाही. काऊन नाही घेऊन आलो माहिती आहे काय? कारण आहे, सवर्ण लोक, बामण लोक. आता मला सांगा, बामण लोकायले आरक्षण आहे काय? नाही आहे. <coughs> आहे काय? नाही आहे. त्याचा मंत्री, संत्री, कलेक्टर, आमदार, खासदार म्हणा, सगळे बामणानच भरले आहे. भरले आहे ना? आरक्षण आहे का त्याले? नाही. ज्याले आरक्षण नाही तो माणूस कुठच्या कुठं पोचला. बामण, हा बामण तुम्हाला हर ठिकाणी दिसत, व्यवसायात मोठा, मंत्री संत्री राजकारणात मोठा, खाच्याती तोच, कंपन्या त्याच्याच, बामण्याच्याच असते, सगळं त्याच्याच असते. म्हणजे तो आरक्षणा, ज्याले आरक्षण आहे तो उच्चसाठी, म्हणजे तो दूर पोचला आहे, त्याला आरक्षण नाही त्याले. आणि ज्याले आरक्षण आहे तो त्याच्या हाती गुलाम गुलामी करू राहिला तो. समजून राहिला का मी काय बोलून राहिलो? म्हणजे ज्याले आरक्षण आहे तो गुलामी करू राहिला, आणि ज्याले आरक्षण नाही, ज्याले आरक्षण नाही तो संत्री, मंत्री, आमदार, खासदार, तहसीलदार, राजकारणात ते समोर तेच, नोकरी ते नोकरी पेशा ते समोर तेच, सगळे लोक तेच समोर आहे ज्याला आरक्षण नाही. आणि आपल्याला आरक्षण असून आपण त्याच्या गांडा धुवून राहिलो. त्याचं एकच म्हणणं आहे, जे सवर्ण लोक आहे ना त्याचं एकच म्हणणं आहे, O B C, S T आणि एस सी ह्या वर्गाईले दाबून खाली ठेवायचं जनावरासारखं, आणि त्याले नोकर बनवायचं, त्याले व्यसन लावायचं, त्याले सिगरेट पाजायची, फुकट पाजते अगोदर ते लोक, फुकट पाजते. फुकट पाजलं तसा जिओवाल्यानं केलं नाही का फुकट महिनाभर जिओ, म्हणजे एक वर्ष फुकट रिचार्ज फुकट दिलं, नेट फुकट दिलं, दिलं ना फुकट दिलं ना, नोटबंदी झाली तेव्हाची गोष्ट, दिलं ना फुकट दिलं ना. मग आता लागली सवय. पहिले महिन्याचं रिचार्ज होतं, जे चार म्हणजे सहा महिने म्हणजे तीन महिन्याचं रिचार्ज चारशे रुपयाचं होतं, आता एका महिन्याचं रिचार्ज चारशे रुपयाचं झालं. आता दिवसाचं भेटते रिचार्ज मारून, पहिले महिन्याचं रात जाय, आता दिवसाचं होऊन राहिलं. विचार करा तुम्ही, <coughs> मी काय बोलून राहिलो समजून राहिलो काय? हेच आपल्या लेकरा बायाले फुकट दारू पाजते, जबरदस्ती करते, घेणं काय होते, घेणं काय होते, मग लत लागते, मग यायची दुकानच आपल्या भरोशात चालते. म्हणजे जो दारूवाला असतो ना तो सवर्ण असतो, त्याला माहित आहे का नीच जातीवाल्याचे बेवडं बनायचं, व्यसन लावायचे, दारुड बनवायचं, आणि हे आपल्या दुकानात येत जाईल, आपल्या दुकानात चालते. मग हेच नोकरीवर लागले, हेच लोक O B C S T S C नोकरीवर लागला तर आपल्या दुकानावर येईन काय? नाही येणार. आपल्याला छाती काढून पाहिजे ना, आपल्या इकडे डोळ्यात डोळे टाकून पाहत जाईल, म्हणत जाईल चाल कोण आहे तू काय होय. दाबण्यासाठी आपल्याला काय करते, पैसे देऊ दे, अ पैसे पाहिजे का रे व्याजानं, घे रे दे रे, म्हणजे आपण दबला राहतो.
आपण दबलं राहतो. त्या कारणामुळे काय होतं की आपण आपल्याला असं वाटतं की किती चांगले लोक आहे, किती चांगले लोक आहे. दादा, चांगले कोणीच नाही आहे. तुले नोकरशाही बनवण्याचं काम काम चालू केलं आहे या सवर्णांनी. समजलं काय? आपण आरक्षणाचा फायदा का घेऊन नाही राहिलो? कारण हे लोक आपल्याला आरक्षणाचा फायदा घेऊन देऊन नाही राहिले, कारण आपण गांडा धुवून राहिलो यायच्या. आपण नोकरशाही झालो. आपण दोन एकर वावर करतो म्हणते लागवण, चार एकर वावर लागवण करतो म्हणते. कोणाच्या शेत वावर लागवण करता तुम्ही? आपण ढोरं चारून राहिलो, जंगल पेरून राहिलो, दुसरं काहीच करून नाही राहिलो. आणि हे लोक नोकरीवर मस्त याच्यावर बसलेले आहे, कायच्या खुर्चीवर बसलेले आहे. आणि बाबासाहेबांना आपल्याला गुलामी हटवण्यासाठी, मातीतून खुर्चीवर बसवण्यासाठी आपल्याला आरक्षण दिलेलं आहे. समजलं काय? गुलामी हटवण्यासाठी आरक्षण दिलेलं आहे बेटा. त्या कारणामुळे आपण काय करू राहिलो माहितीये काय? आरक्षणाचा फायदाच घेऊन नाही राहिलो. आणि हे आरक्षणाचा फायदा कोणी घेऊन राहिला आपल्याला? जे जे सवर्ण लोक आहे त्याला माहित आहे की ह्या लोकायले आपल्याला आरक्षण असूनही यायले समोर नाही जाऊ द्यायचं, कारण यायले आपल्याला काय ठेवायचं आहे? बांधून ठेवायचं आहे. कसं ठेवायचं आहे? त्याला दहा हजार पाहिजे का रे, माझ्या कामाला येतं का रे? हा, आपण म्हणतो हा येतो. हा, तो मग देता का दोन हजार रुपये? दोन नाही, दहा हजार रुपये देतो. दहा हजार रुपये देऊन देते म्हणजे तो दहा हजार फिट्यापर्यंत तुला काम करावं लागेल त्याच्या इकडे. समजलं काय? S C S T O B C मी तुम्हाला सांगून राहिलो. आणि माझं एकच म्हणणं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो पेला ना तो माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. कारण शिक्षण जो असतो, शिकणारा जो असतो ना, हा माणूस वाघासारखा दहाडत असतो. त्या कारणामुळे म्हणतो आपल्या लेकरा बायाले शिकवा. आपण आरक्षणाचा फायदा घेऊन नाही राहिलो, फक्त रस्त्यावर उतरतो. आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे, माझ्या आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे. एस सी असो, एस टी असो, ओबीसी असो, आरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे. अबे मग तुमच्या इच्यातले लोक लागूनच राहिले ना. आ अरे शिकूनच राहिले ना. शिकान तर तेव्हा समजन तुम्हाला शिक्षण काय आहे आणि आरक्षण काय आहे. आरक्षणाचा फायदा काय लागत असतो? शिक्षणासाठी लागत असतो, बरोबर नाही काय? आरक्षणाचा फायदा शिक्षणासाठी लागत असतो. मग विचार करा तुम्ही की तुम्ही शिकूनच राहिले काही नाही तर हे माझी पोरगी, हे बघा, हे माझी पोरगी मंदा मंदात करून राहिली मी व्हिडिओ बनवायच्या वेळेस. माझ्या मुलीला मी शिकवत आहे, समजलं काय? माझा व्यवसाय आहे, माझा व्यवसाय मी एम ए झालेला आहे माझं, मी व्यवसाय करतो. माझं एकच म्हणणं आहे O B C S T S C समाजाला, माझ्या बांधवांना, अरे आपण आरक्षणाचा फायदाच नाही घेऊन राहिलो. आपण सवर्णाच्या लोकांच्या मागा मागा लागून राहिलो, कुटारा करून राहिलो, जंगल खेटून राहिलो, ढोरं चारून राहिलो, लोकांची वावरं करून राहिलो लागून. हे लोक काय करते सवर्ण लोक आपल्याला वावरात देते घालून, म्हणजे आपण त्याची शेती लागवड न करतो आणि हे लोक खुर्चीवर बसते. कळलं काय या गोष्टी तुम्हाला? आपण त्याची शेत लागवड न करतो, आणि हे खुर्चीवर बसते आणि आपल्याला म्हणते करा आमचा वावर पिकवत जा. आपल्याला असं वाटते सायचं आपल्याला एवढं पीक होऊन राहिलं तेवढं पीक होऊन राहिलं, तुम्ही पाहूनच राहिले मला भाव आहे काय नाही आहे. म्हणून मी सांगून राहिलो का आपण आरक्षणाचा फायदा घेऊन राहिलो काय नाही घेऊन राहिलो. आरक्षणाचा फायदा नाही घेऊन राहिलो, काय नाही घेऊन राहिलो. आणि आपण बोंबलतो काय आरक्षण संपलं, माय आरक्षण संपलं, आरक्षणासाठी बोंबलतो. अबे आरक्षणाचा फायदाच नाही घेऊन राहिला तर आरक्षण काय कामाचं तुमचं ते सांगा मला. आरक्षण कामाचं राहील काय? त्यासाठी शिका लागन तुम्हाला, आरक्षणाचा महत्व तेव्हा कळन तुम्हाला. समजलं काय? कळलं? जय भीम, नमो बुद्धाय, जय ओबीसी, जय आदिवासी, जय लोहार.
छठी.